जसं जसं वय वाढत चाललंय ना, तसं तसं वाढदिवस साजरा करायची इच्छा आहे ती मरत चालली आहे. असं सगळ्यांसोबत होतं का माहीत नाही, पण माझ्याबरोबर मात्र नक्की होतं आहे. तुमच्याबरोबरही तसंच होत असेल ना, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग आहे वाढदिवसाच्या दिवशीचा. तर त्या दिवशी मी ऑलरेडी एक सकाळचा ब्लॉग अपलोड केला होता, पण त्यानंतर सेलिब्रेशन वगैरे मी काहीच अपलोड केलं नाही आणि म्हटलं चला आज अपलोड करूया. तर ही जी बॅग आहे, अजून एक बॅग मला गिफ्टमध्ये मिळाली आहे आणि छान वाटलं मला. गिफ्ट शक्यतो मिळत नाहीत, पण आज मिळाले आणि एक नसून दोन दोन मिळाले. असो, त्या दिवशी होता श्रावण सोमवार आणि उपवास होता, त्यामुळे साबुदाणा बनवला आणि म्हटलं केक वगैरे काही कट करता येणार नाही, कारण उपवासामुळं दोन वेळा खाऊच शकत नव्हतो. तर उपवास आम्हाला संध्याकाळच्या टाईमला सोडायचा होता. सो असं ठरलं की केक पण आपण सायंकाळी कट करूया, जेव्हा आपण उपवास सोडतो, आणि त्याच टाईमला केक कट करून ते खाऊ, म्हणजे दोन वेळा होणार नाही. आणि आता बड्डे होता तर असं वाटत होतं की यार श्रावण सोमवार आला आहे, पण कसं प्रत्येक वेळी येत नाही. प्रत्येक वेळी श्रावण सोमवार 2 दिवसाला सुरू होत असतो, त्यामुळे फुल मजा असते बड्डेला. पण यावर्षी आला आहे आणि एकच वर्ष आला आहे, तर आपण असं नाही म्हणू शकत ना की चला यावर्षी सोमवार आला आणि बड्डे पण आहे, मी नाही पकडणार, असं नसतं. सो मी म्हटलं चला आला तरी आला, आपण उपवास पकडूया, पण एक असं गोष्ट करू शकतो की उपवासाच्या टाईमला आपण केक कट करू शकतो. पण पूर्ण दिवस इवाला इतकी घाई लागलेली होती केक कट करायची. लहान मुलं थांबत नाहीत, आपलं काय, आपली इच्छा पण नसते. इवन मी तर केकही खात नाही. रात्री 12 वाजता इवा बोलली होती की मम्मी केक कट करू, पण तिला कसं बसं समजून आम्ही थांबवलं. पण जेव्हा ती स्कूलमधून वापस आली ना, तेव्हा मात्र तिचं असं होतं की आता प्लीज केक कट कर, मी रात्रीपर्यंत नाही थांबणार. पण मग तिच्यासाठी आम्ही काय केलं, एक दोन पेस्ट्री ऑर्डर केल्या आणि म्हटलं चला तिच्यासाठी आपण केक कट करूया. तर तिच्यासाठी केक कट केला, मस्त सेलिब्रेशन केल्यासारखं तिला दाखवलं आणि तिलाच खाऊ घातला. मी काही केक खाल्ला नाही आणि इवाच्या डॅडींनी पण नाही खाल्ला, कारण उपवास होता. ऑब्व्हियसली मी किती वेळा सांगते उपवास होता. सो तिलाच खाऊ घातला, पण ती खूप मागे लागली होती की मम्मा तू पण खा, तू पण खा. तिला उपवासाचं वगैरे काही असं आयडिया नव्हती. तर मी म्हटले की तुझ्यासाठी मी सेलिब्रेशन करते, तू मस्त खाऊन घे, आपण रात्री मग मस्त रेडी होऊन केक कापूया. त्यानंतर दुपारच्या वेळेला माझी बहीण पण आली होती आणि तिच्यासमोरसुद्धा आम्ही एक वेळा केक कापला आणि आम्ही खूप साऱ्या पेस्ट्रीज आणून ठेवल्या होत्या प्रत्येकासाठी. प्रत्येक वेळा आम्ही केक कापला, पण आम्ही काही खाल्लं नाही. तर इथे हे काय इवा मागे लागलेली की मम्मा प्लीज तू खा, थोडंसं खा, तुझा बड्डे आहे. पण मी तिला बोलले की प्लीज इवा असं नको करू. तर ती ऐकली, शेवटी तिलाच खाऊ घातलं आणि बहीण आल्यामुळं खूप मजा मस्ती केली. तिचाही श्रावण सोमवार होता, सो तिलाही काही खाता येत नव्हतं. आणि त्यानंतर इवासाठी मात्र आता काहीतरी करायचं होतं, तर इवासाठी माझ्या मम्मीनी पिझ्झा ऑर्डर केला होता. मम्मी बोलली की तू रात्री झोपतेवेळी पिझ्झा खा, म्हणजे उपवास सोडतेवेळी तिला आता खाऊ दे. तर तिच्यासाठी पिझ्झा मागवला आणि आम्ही बहिणी बहिणी इतक्या गप्पा मारत बसलो होतो. खूप साऱ्या फोटोज काढल्या. आम्ही दोघी एकाच सिटीत राहतो, पण आमची शक्यतोवर भेट होत नाही. तर खूप दिवसानंतर ती भेटली होती आणि तिला असं इच्छा नसते की ती व्लॉगमध्ये वगैरे यावी, तर शक्यतोवर मी तिला व्लॉगमध्ये घेत नाही. तो आज पण मी नाही घेतलं तिला, पण ती आल्यामुळे खूप बरं वाटलं आणि जेवढा वेळ ती होती ना तेवढा वेळ खूप आम्ही मजा मस्ती केली. आम्ही इतकं हसलो आहे आज की बस. आणि त्यानंतर तिला मी सोडून आले. जेव्हा मी तिला सोडायला जात होते त्यावेळेला लाईट गेली होती आणि 3-4 फ्लोअर चढायचं म्हणजे एकतर उपवास, तरी पण आता काय पर्याय नव्हता. मी एक 5 मिनटं थांबले, पण लाईट येत नव्हती म्हणून 3-4 मजली मी चढत गेले. आणि इवा पण मागे होती. इवाला शक्यतो काही वाटत नाही पायऱ्या चढण्यासाठी, पण मला दम लागतो. त्यानंतर पूर्ण उरलेला जो दिवस होता फक्त मेसेजेसला रिप्लाय देण्यात गेला. आणि त्यानंतर रात्री आम्ही सेलिब्रेशन केलं. प्लेट्स वगैरे मांडून ठेवल्या, उपवास म्हणजे जे उपवास सोडण्याच्या, आणि लगेच केक कट केला आणि मग तिथे केक खाल्ला आणि लगेचच आम्ही हातानं धुता जेवण केलं, म्हणजे ते एकत्रच व्हावं. आणि केक इतका सुंदर होता. तर आता अंड्याचा वगैरे केक जमत नव्हता म्हणून रबडीवाला केक ऑर्डर केला होता यांनी. मस्त होता केक, छान असं सेलिब्रेशन केलं आणि त्यांच्यासोबतही फोटोशूट केला, त्या मी लवकरच अपलोड करेन. आम्ही कुठेच बाहेर गेलो नाही, बाहेरचं जेवण केलं नाही आणि असं काहीच केलं नाही. मस्त घरी केक कापून फॅमिलीसोबत एन्जॉय करून आजचा सेलिब्रेशन केला आम्ही. असा होता माझा दिवस आणि दिवसभरातून मला खूप जणांच्या खूप खूप शुभेच्छा मिळाल्या. तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. फेसबुकवर तर मला इतक्या जणांनी विश केलं आणि त्या सगळ्यांना मला रिप्लाय द्यायला जमत नव्हतं, कारण एक 400-500च्या वरच मेसेजेस होते. तर मी तरीसुद्धा मध्ये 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 प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न केला. दर अर्ध्या तासांनी मी 5-50 जणांना रिप्लाय देत होते. माझे हात दुखत होते, मला इतका टाईम लागत होता. पण सगळ्यांनी मला इतकं वेळातला वेळ काढून विश केलं, त्याच्यामुळे माझी अशी इच्छा होती की मी पर्सनली प्रत्येकाला मेसेज करून रिप्लाय द्यावा. तर शक्यतो मी सगळ्यांना रिप्लाय दिलेला आहे. कोणी राहिला असेल तर प्लीज सॉरी. आणि इथंच मी तुम्हाला thank you बोलते, thank you so much. आणि सगळ्यांनी ज्यांनी मला विश केले त्या प्रत्येकांना खूप खूप धन्यवाद. तुमच्या शुभेच्छांमुळे माझा दिवस खूप चांगला गेला. असाच माझा साथ देत जा. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटा नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.